नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो कसे आहात? मजेत ना? अरे असायलाच पाहिजे, टेन्शन काय घेत आहे. खरं वास्तविक पाहता मित्रांनो, विषय आपले वेगवेगळे असतातच. त्यात गेल्या वेळचा जो व्हिडिओ आहे तो जो सुरक्षा रक्षकांच्यासाठी आपल्या थोडासा बोचक असा व्हिडिओ होता तो, त्यामुळे बऱ्याचशा सुरक्षा रक्षकांनी ते थंबनेल पाहूनच व्हिडिओ ऐकण्याचं स्वारस्य दाखवलं नाही. त्याच्यामध्ये खूप सारे असे विषय आहेत मित्रांनो, परंतु हा जो विषय होता तो विषय सर्वांच्यापर्यंत पोहोचणं जरुरी होतं, परंतु तो पोहोचला नाही, लोकांनी तो जास्त पाहिला नाही. एखादी चुकीची माहिती आणि खोटं काही जरी सांगितलं ना मित्रांनो, तर लगेच वाऱ्यासारखी बातमी पसरते. परंतु जे सत्य जर सांगितलं आणि सत्य जर आपल्यासमोर ठेवलं तर ते असंच हळूहळू कासवाच्या गतीने चालत राहतं. हा निसर्गाचाच नियम आहे म्हणा, त्यामध्ये काय. आणि विशेष मी ज्या ज्या सुरक्षा रक्षकांना प्रश्न विचारले की बाबा रे आपण सुरक्षाविषयी, आपण आग, फायर याच्याविषयी माहिती घेतो आणि ते विझवण्यासाठी काय काय उपकरणे, साहित्य जे काय लागतं ते काय काय आहेत. आपल्या कित्येक सुरक्षा रक्षक आहेत असे जे चाणाक्ष आहेत, चांगले आहेत, नेहमी कमेंट्स करत असतात, परंतु एकानेही त्याचं उत्तर दिलेलं नाही आहे. विषयार्थी वेगळेच कमेंट्स असतात, विषयाला धरून कमेंट्स नसतात मित्रांनो. एक आपले जागरूक चांगले सुरक्षा रक्षक आहेत, त्यांनी पर्सनली व्हॉट्सअपमध्ये मला मेसेज केलेला आहे आणि त्यांनी विषयसुद्धा ठेवलेला आहे आणि त्यांनी सांगितलं की या विषयी सर नक्की तुम्ही व्हिडिओ बनवा आणि सर्वांच्या समोर ठेवा. तर नक्कीच त्याच्याविषयी माहिती घेऊन आणि आपल्यासमोर तो व्हिडिओ येईल, नक्की येईल. दुसरा असे एक विषय आहे मित्रांनो की आपल्याकडे जेनेरिक मेडिसिन जो आपण सर्वजण ऐकलेत, पण प्रत्यक्षात त्याच्याविषयी कुणाला किती माहिती आहे का? बरेचच नाही, मलासुद्धा त्याच्याबद्दल माहिती नाही आहे. त्याच्याविषयीसुद्धा आपण माहिती लवकरच आपल्या चॅनलवरती आपण ठेवणार आहोत. आणि अशा सगळ्या काही गोष्टी आहेत त्या वेगवेगळ्या तुमच्या थोडासा वेगळं पण थोडंसं वेगळं आपल्या चॅनलमध्ये लोकांना ऐकण्यासाठी आणि इतर सगळ्या गोष्टी याहीसुद्धा आपण ठेवणार आहोत. त्या आपल्या गरजेच्या आहेत, जे आपल्याला नित्यनियमाने ह्या सगळ्या काही गोष्टी लागतात, परंतु त्याच्यासाठी आपण किती तत्परतेनं आणि जागरूक आहोत किंवा ते माहिती आपल्याला आहे का नसते, त्याच्याविषयीसुद्धा आहे. चला आपण आपल्या विषयाकडे जाऊया. मित्रांनो, विषय तुम्ही पाहिला असेल आणि थंबनेलसुद्धा पाहिला असेल की एखाद्या कंपनीमधला जो मालक आहे त्या मालकाचा जीव वाचवला सुरक्षा रक्षकांनी आणि त्या सुरक्षा रक्षकालाच कामावरून काढून टाकलं.
कामावरून काढून टाकलं त्याला. का बरं असं केलं असेल त्यांनी? काय याच्या पाठीमागं काय स्टोरी काय आहे? तर ही स्टोरी तुम्हाला मी सांगणार आहे मित्रांनो. याच्यामधूनही सुद्धा आपल्याला बोध घ्यायला पाहिजे. ही स्टोरी अशी आहे मित्रांनो, एक सुरक्षा रक्षक एका कंपनीमध्ये इमान इतबारे काम करत असतो. प्रामाणिकपणे त्याचं काम करणं हा नित्यनियमच आहे. ज्याला जे आस्थापनामध्ये जे काम दिलेलं आहे, ज्या ठिकाणी तो ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी तो काम करतोय, नेहमीप्रमाणे काम करतोय. एके दिवशी असं घटना घडते, एके दिवशी त्याचा जो मालक आहे, जे कंपनीचे साहेब आहेत, ते बाहेरगावी जाण्यासाठी विमानानं प्रवास करणार होते आणि ते बाहेरगावी निघाले आणि तोपर्यंत तो सुरक्षारक्षक त्यांच्याकडे जातो आणि त्यांना सांगतो की साहेब तुम्ही बाहेरगावी जाऊ नका, तुमचा अपघाती मृत्यू होणार आहे आणि त्या विमानाचा सुद्धा अपघात होणार आहे, पण तुम्ही काय जाऊ नका. तो विनवण्या करतोय, तो सांगतोय, परंतु जे काही मालक आहेत, जे साहेब आहेत ते काय ऐकायला तयार नाहीत. अरे म्हणतात की नाही, मला जायचं आहे, मला अर्जंट आहे, माझं खूप नुकसान होईल जर मी नाही गेलो तर. परंतु हा त्यांचा संवाद चाललेलाच असतो आणि त्याच्यामध्ये तो पूर्ण आग्रही सुरक्षा रक्षक तो एकदम पायच धरतो त्यांचे आणि म्हणतो मी हे सोडणारच नाही, तुम्ही जायचंच नाही, काही हो पण तुम्ही जायचं नाही आहे. मग एवढं सर्व काय झाल्यानंतर ठीक आहे, ते म्हणतात काय हरकत नाही आहे. त्यांची फ्लाईटची वेळहीसुद्धा निघून गेलेली असते ह्या सर्व संभाषणामध्ये आणि ते राहून जातात. आणि दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस वर्तमानपत्रामध्ये आणि जी माहिती येते त्यांना की सोनसो त्या ज्या काय फ्लाईटने ते जाणार होते त्याचा अपघात झाला आणि ती बातमी ऐकल्यानंतर त्यांनासुद्धा आश्चर्य वाटतं. मग त्यांना आश्चर्य वाटल्यानंतर मग ते पाहतात सर्व काही आणि मग त्या सुरक्षा रक्षकाची माहिती घेतात आणि मग माहिती घेतल्यानंतर त्याला कंपनीमध्ये बोलवतात आणि त्याला कंपनीमध्ये बोलवल्यानंतर त्याच्याकडून जाणून घेतात की ह्या सगळ्या काही गोष्टी, मग बाबा रे ह्या सर्व काही गोष्टी केल्यानंतर त्याला मानसन्मान जो दिला जातो तो दिलाही आणि लगेच त्याच्या हातामध्ये एक पत्रकसुद्धा ठेवलं आणि त्याला कामावरून काढून टाकलं. का झालं असेल मित्रांनो सांगा बरं? त्या ज्या सुरक्षा रक्षकाला असा काय भास झाला की त्या विमानाचा अपघात होणार होता म्हणून? मित्रांनो, ज्यावेळेस त्या मालकाने कंपनीचा जो ऑनर आहे, जे साहेब आहेत, त्यांनी विचारलं की अरे हे तू कसं काय सांगतोय? साहेब मला हे स्वप्नामध्ये दिसलं साहेब की असं अशी घटना घडणार आहे. मग स्वप्न कधी पडतं? झोपल्यानंतर. म्हणूनच मित्रांनो, ज्यावेळेस तो झोपला होता आणि त्यावेळेस त्याला ते स्वप्न पडलं कर्तव्यावर असताना, आणि म्हणून त्या कंपनी मालकानं त्याला कंपनीमधून काढून टाकलं. मित्रांनो, ही साधीशी गोष्ट आहे ना, सिंपल अशी गोष्ट वाटते ना आपल्याला, तेवढी ही सिंपल गोष्ट नाही आहे. आपण ज्या ज्या ठिकाणी कर्तव्यावर असतो आपलं पूर्ण प्राण त्याच्यावरती झोकून देतो की बाबा रे हां, मी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी या कंपनीचे मालमत्तेचे आणि जीवितांचे रक्षण करणं हे माझं परम कर्तव्य आहे आणि म्हणून आम्ही त्या ठिकाणी काम करतो. परंतु अशा काही घटना घडत असतात आपल्या आयुष्यामध्ये, अशा घटना त्या सुरक्षा रक्षकांच्या घडल्या पण इतरांच्यासुद्धा घडत असतात. इतरांच्यासुद्धा आयुष्यामध्ये अशा बरेचशाच घडतात, घडणाऱ्या घटनासुद्धा घडतात. परंतु आपण ज्या ठिकाणी काम करतो त्या ठिकाणी आपल्याला जे काही काम दिलेलं आहे ते प्रॉपरली तेच काम आपल्याला करायचं आहे. इतर कोणत्याही गोष्टी त्याच्यामध्ये घेऊन यायचं नाहीत, बाहेरच्या कुठल्या गोष्टी घेऊन यायच्या नाहीत, जे काम दिलेलं आहे तेच काम करायचं आहे. आणि दुसरं काम कोणतं करायचं आहे आपल्याला, आपला यूट्यूब चॅनल Pravin Vitekar याला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता मित्रांनो आपली काळजी घ्या. जे काही विषय मी तुम्हाला प्रथमच ठेवले तुमच्यासमोर ते विषय मी नक्कीच घेऊन येईन. नवीन नवीन विषय, नवीन नवीन सगळ्या काही गोष्टी तुमच्यासमोर घेऊन येतोय, सगळ्या वेगवेगळ्या. परंतु त्याला प्रतिसाद हा संत प्रतिसाद आहे, सुरक्षा रक्षकांचा प्रतिसाद हा चांगला असला पाहिजे आणि म्हणूनच जास्तीत जास्त सुरक्षा रक्षकांपर्यंत हा व्हिडिओ पोच करायचं काम आपलं आहे. मित्रांनो, भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आपली. नमस्कार.